नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. Maharashtra राज्यातील प्रलंबित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात आज सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. स्थानिक नेत्यांचे या सुनावणीकडे लक्ष लागून राहिलंय. अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी देहरादूनला येत असल्याने या पार्श्वभूमीवर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी आज शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. पुण्यात गुलेन बॅरे सिंड्रोमने थैमान घातलंय. या आजाराचे शंभरपेक्षा जास्त रुग्ण आढळून आले असून या आजाराने आता विदर्भातही प्रवेश केलाय. नागपूरमध्ये गुलेन बॅरे सिंड्रोमचे सहा रुग्ण आढळून आलेत. ही रुग्णसंख्या वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता आरोग्य विभागाकडून आवश्यक ती खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. एक राष्ट्र एक वेळ हे सूत्र राखण्याच्या उद्देशाने आणि भारतीय प्रमाण वेळेत अचूकता साध्य करण्यासाठी केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाने मसुदा जारी केलाय. हा मसुदा सार्वजनिक सल्लामसलत विभागाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या मसुद्यावर चौदा फेब्रुवारीपर्यंत सूचना आणि शिफारशी मागवल्या आहेत. राज्याची वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांचे वाढलेले प्रमाण आणि उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांवर गुन्ह्यांच्या तपासाचे ओझे व तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची दहा हजार पदे भरली जाणार आहेत. त्यासाठी प्रशिक्षण व खास पथके विभागाच्या अप्पर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त व ग्रामीणच्या पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली. दिवंगत आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त शक्तीस्थळावर राजन विचारे यांनी हजेरी लावली होती. यावेळी त्यांनी ठाण्यासह जिल्ह्याची वाताहत झाली आहे, लोकांना चालता येत नाही, पाणी कचऱ्याचा प्रश्न गंभीर झालाय, मात्र अडीच वर्षात केवळ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं काम झाल्याचा आरोप माजी खासदार राजन विचारे यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी फेब्रुवारीमध्ये अमेरिका दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे, असे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले. दोन्ही नेत्यांमध्ये फोनवरून चर्चा झाली. मोदी यांच्याशी फोनवरून झालेल्या सकारात्मक संवादानंतर ट्रम्प यांनी ही माहिती दिली आहे. पीएम मोदींच्या अमेरिका दौऱ्यादरम्यान उभय नेत्यांमध्ये द्विपक्षीय व्यापार संबंध मजबूत करण्याच्या दिशेने पावले उचलले जातील. राज्यात लवकरच खरेदी विक्रीचे भाव वाढणार आहेत. राज्य सरकारने एक एप्रिलपासून रेडी रेकनरच्या दरात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. कोरोनाच्या संकटानंतर प्रथमच रेडी रेकनरच्या दरात सुधारणा होणार असून त्यातून मिळणाऱ्या मुद्रांक शुल्काच्या रूपाने राज्याच्या तिजोरीत पंच्याहत्तर हजार कोटींचा महसूल जमा होण्याची सरकारला अपेक्षा आहे. उत्तर प्रदेशच्या बागपतमध्ये भगवान आदिनाथ यांच्या निर्वाण लड्डू पर्व समारंभात मोठी दुर्घटना घडली असून मानस्तंभ परिसरात बनवण्यात आलेले लाकडी मचान कोसळले असून त्याच्या खाली अनेक लोक दबले गेले आहेत. या घटनेनंतर जखमींना रुग्णालयात पोहोचवले. या घटनेत अनेक जण जखमी झाले असून या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होताच पोलीस आणि रेस्क्यू टीमने वेगाने मदतकार्य सुरू केले.
भारत आणि इंग्लंड यांच्यात राजकोट येथे तिसरा टी ट्वेंटी सामना रंगणार आहे. पहिल्या दोन सामन्यात विजय मिळवल्यानंतर आत्मविश्वास दुणावलेल्या भारतीय संघाचा प्रयत्न इंग्लंड विरुद्धच्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात चमक दाखवत मालिकेत विजय आघाडी घेण्याचा असेल. या लढतीत कर्णधार सूर्यकुमार यादवच्या कामगिरीकडे विशेष लक्ष असणार आहे. या बातमीसह टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.